मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकाच घटनेची चर्चा आहे, ती म्हणजे या घटनेची जी आज आपण पाहणार आहोत. या घटनेमध्ये तुम्ही पाहू शकता की नवरा बायको आहेत आणि आपला नवरा मेल्यानंतर ही जी mohini नावाची महिला आहे ती रडताना दिसत आहे, परंतु हे रडण्याचं चक्क नाटक करत होती. तर ही संपूर्ण आज घटना पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. ही संपूर्ण घटना पाहूयात. आता तुम्हाला एक व्हिडिओ दाखवला जाईल. आता या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ही mohini नावाची महिला रडत आहे, कारण तिचा पती मेलेला आहे. परंतु याच महिलेने आपल्या पतीचा गुंडांना पैसे देऊन खून केलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये जी महिला रडत आहे तिचं नाव mohini आहे. तर OBC नेते योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्येने पुण्यासह राज्य हादरून गेलेले होते. मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या सतीश वाघ यांचे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. CCTV कॅमेऱ्याच्या आधारे पोलिसांनी हल्लेखोरांचा शोध घेतला. पोलिसांनी तपास केल्यानंतर सतीश वाघ यांच्या हत्येला पत्नी mohini वाघ यांच्या अनैतिक संबंधाची किनार असल्याचे स्पष्ट झाले. हल्लेखोरांनी सतीश वाघ यांचे अपहरण केल्यानंतर त्यांच्या अंगावर जवळपास 72 वार केले, तसेच त्यांचे गुप्त अंगसुद्धा कापून टाकले. सतीश वाघ हे दारू पिऊन mohini वाघ यांना सतत त्रास देत होते असं mohini म्हणायची आणि खरं तर प्रेम संबंधात ते आड येत होते. त्यामुळे mohini यांनी 5 लाखांच्या हत्येची सुपारी हल्लेखोरांना दिली, अशी धक्कादायक माहिती बुधवारी रात्री उशिरा पोलिसांच्या तपासात समोर आली. नवरा गेल्याचं दुःख झालंय, पोलिसांसमोर आक्रोश केला, पण पोलिसांनी बरोबर तिला ओळखलं होतं. पोलीस सूत्रांनी सांगितलेल्या माहितीनुसार घटनेनंतर ज्यावेळी पोलीस mohini वाघ यांच्या घरी चौकशीसाठी गेले त्यावेळी पतीच्या जाण्याने आपल्याला अतिशय दुःख झाल्याचे ते नाटक करून पतीसोबत किती छान जमायचे त्याचे काही प्रसंग mohini यांनी कथन केले. या दरम्यान दर काही मिनिटांनी ती मोठमोठ्याने रडायची. आपल्या रडण्याने आणि आक्रोशाने पोलिसांना आपल्यावर संशय येणार नाही असे मोहिनीला वाटले. मात्र मोहिनीच्या जवळच्या व्यक्तींनीच पोलिसांना अक्षय जावळकर याच्याशी तिचे गेल्या काही वर्षांपासून अनैतिक संबंध असल्याचे सांगितले. त्यानुसार पोलिसांनी पुढील तपास सुरू केला तेव्हा मुख्य आरोपी अक्षय जावळकर फरार होता. अक्षयचे फरारी असणे हे संकेत त्याच्या हत्येतील सहभाग पक्का असल्याचे पोलिसांना वाटले. त्यानुसार पुढील काही दिवसात पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्यावर प्रकरणाचा छडा लागला.
पोलिसांच्या सखोल चौकशीत अक्षय जावळकर मोहिनी हिच्यासोबत अनैतिक संबंधांची माहिती दिली. दोघांनी मिळून हत्येचा कट रचल्याचे सांगितल्यानंतर पोलिसांनी नाताळाच्या दिवशी 25 डिसेंबरला मोहिनी वाघ हिला अटक केलेली आहे. तर 32 वर्षीय अक्षय जावळकर हा पेशाने अभियंता होता. तो मोहिनी वाघ यांच्या शेजारीच भाड्याच्या घराने खोलीत राहायचा. तिथेच दोघांमध्ये काही वर्षापूर्वी प्रेमसंबंध जुळले. दोघांच्या प्रेमात सतीश वाघ यांचा अडसर येत होता. दरम्यानच्या काळात सतीश वाघ हे सतत दारू पिऊन मोहिनीला मारहाण करू लागले. त्यामुळे संतापून मोहिनी आणि अक्षयच्या साथीने त्यांचा काटा काढण्याचे ठरवले आणि त्यानंतर अक्षरशः आपल्याच पतीचा त्यांनी मिळून काटा काढलेला आहे. बरं, पतीचा खून केल्यानंतर तुम्ही जर व्हिडिओ पाहिला तर या व्हिडिओमध्ये बायकांच्या मधोमध मोहिनी नावाची ही महिला आहे, ती अक्षरशः रडताना दिसत आहे. तिचा जो व्हिडिओ होता व्हायरल झालेला होता. तर अशी ही घटना घडलेली आहे. अक्षरशः ज्या महिला त्या मोहिनीचं सांत्वन करत होत्या त्या आता मोहिनीला शिव्यासुद्धा घालत असतील असंच काहीसं आपल्याला वाटत असेल आणि त्या प्रकारे त्या महिला मोहिनीला शिव्यासुद्धा घालत असतील, कारण की मोहिनी यांनी त्या प्रकारचं कृत्यच तसं केलेलं आहे. तर ही संपूर्ण घटना अशी होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. खरंच अशा गोष्टींना कुठेतरी आळा बसला पाहिजे, परंतु हे सर्व डिपेंड आहे माणसांवरतीच. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मराठी क्रिमिनल स्टोरी या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.